वोटर चोर BJP. गल्लीत आली टीम, हातात केशरी झेंडा. गल्लीत आली टीम, हातात केशरी झेंडा. देश बदलेल म्हणती पण खिशात का धंदा. देश बदलेल म्हणती पण खिशात का धंदा. मोठा मोदी फोटो, बॅकग्राऊंडला ढोल. मोठा मोदी फोटो, बॅकग्राऊंडला ढोल. जनतेचा पैसा त्यांच्या खिशात गोल. जनतेचा पैसा त्यांच्या खिशात गोल. अच्छे दिन म्हणती पण स्वप्न झाली चूर. अच्छे दिन म्हणती पण स्वप्न झाली चूर. पेट्रोल गॅस वाढला, जनता झाली दूर. पेट्रोल गॅस वाढला म्हणून जनता झाली दूर. देवधर्माचा नारा भावना करतात गरम. देवधर्माचा नारा भावना करतात गरम. सत्य मात्र लपवतात कारण तेच त्यांचं करम. गावोगावी वचने पण काम शून्य ठर. गावोगावी वचने पण काम शून्य ठर. जनतेचा विश्वास आता तुटून गळ. निवडणूक आली की मोफत आश्वासनांचा मेळा. निवडणूक आली की मोफत आश्वासनांचा मेळा. पुन्हा पाच वर्ष जनतेला ठेवती भुकेला. पुन्हा पाच वर्ष जनतेला ठेवती भुकेला.